नमस्कार, मी पूजा, आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये रथसप्तमीची संपूर्ण माहिती आणि त्याचे महत्त्व पाहणार आहोत. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी खास असतो. असे केल्याने अक्षय फळे मिळतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यास सर्व सुख प्राप्त होतात. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्तात गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करावे. सर्वप्रथम सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्याने अर्घ्य द्यावा. अर्घ्य देताना पाण्यामध्ये हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. सूर्यमंत्र म्हणून, हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे, अशी याचना करावी. रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दामून उतू घातले जाते. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असे म्हटले जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबरच अग्नीला दूध अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतो. मंदिराला ज्याप्रमाणे महत्त्व असते त्याचप्रमाणे सूर्याच्या रथाला देखील विशेष महत्त्व आहे. रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच रथाचेही पूजन करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचबरोबर दूध उतू घालवणे देखील शुभ मानले जाते. अग्नीला दूध अर्पण करण्यासाठी जर तुमच्याजवळ शेणाच्या गवऱ्या नसतील तर घरातील जी शेगडी असते तिला स्वच्छ धुवून घ्यावे. घरातील शेगडीला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. एक मातीचे भांडे घ्या. त्यात पांढरे तीळ, साखर आणि तांदूळ चिमूटभर घाला. त्यात अर्ध्यापेक्षा जास्त दूध घ्या. भांड्यातले दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल या पद्धतीने ठेवा. दूध हे अंगणात तुळशीसमोर उतू घालवले जाते. जर तसे शक्य नसेल तर तुमच्या देवघरासमोर दूध उतू घालवावे. दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल या पद्धतीने ठेवावे. दूध उतू घालवायचे, उरलेले दूध टाकून देऊ नका. उरलेल्या दुधातील चमचाभर दूध घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यावा. अग्निदेवाला हे दूध अर्पण करण्यासाठी दुपारी बाराच्या अगोदर दूध उतू घालवावे. त्यानंतर अंगणात किंवा गॅलरीमध्ये तुळशीसमोर चौरंग ठेवावा. चौरंगावर लाल वस्त्र ठेवावे आणि रांगोळी काढून घ्यावी. जर तुमच्याजवळ सूर्यदेवताच्या रथसप्तमीचा फोटो असेल तर त्याचे पूजन करावे. जर तुम्हाला सूर्यदेवताबरोबर सात घोडे काढता येत असेल तर तशा प्रकारची रांगोळी काढावी, नाहीतर रांगोळीने फक्त सूर्यदेवता काढावे. अग्नीच्या साक्षीने पूजा केली जाते म्हणून प्रथम दीप लावून घ्यावा. दिव्याला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. त्यानंतर थोडेसे अक्षदा ठेवून गणपती बाप्पाला त्याच्यावर विराजमान करावे. गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे.
असे सांगितले जाते की रथसप्तमी हा दिवस आहे जेव्हा सूर्यदेव हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथात बसले होते. स्थिर उभे राहून साधना करत असताना सूर्यदेवतांना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांचे ध्यान नीट होत नव्हते. मग त्यांनी त्याबद्दल देवाला विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझा वेग कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा देवाने सूर्यदेवांना बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी असे म्हणतात. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर सूर्यदेवतेलाही हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. त्यानंतर घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या कोणत्याही पाच धान्यांची सूर्यदेवतासमोर पूजा करावी. त्यानंतर हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करून तसेच धूप दीप दाखवून सूर्यदेवतेला नमस्कार करावा. सूर्य आपल्या सात घोड्यांच्या रथातून उत्तरेकडे वळतो, म्हणजेच ऋतुमानात बदल होतो. थंडी संपत येते, वसंताच्या आगमनाची तयारी सुरू होते. या काळात शेतात नवे धान्य कापणीसाठी तयार होते. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी तिथी चार फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पाच फेब्रुवारी रोजी पहाटे दोन वाजून तीस मिनिटांनी संपेल. अशा तऱ्हेने उदयतिथीनुसार चार फेब्रुवारीला रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.